नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल अगदी झटपट होणारी चवदार मौसूद अशी तीळ गुळ आणि शेंगदाण्याची वडी. तीळगुळ शेंगदाण्याची वडी बनवण्यासाठी मी येथे एक वाटी पांढरे तीळ घेतले आहेत. तुमच्याकडे जर काळे तीळ असतील तुम्ही त्याचा वापर केला तरी चालेल. तसेच एक वाटीसाठी आपल्याला एक वाटी शेंगदाणे लागणार आहेत आणि 2 वाटी मी येथे खिसलेला गूळ घेतला आहे. 2 टेबलस्पून मी येथे साजूक तूप घेतले आहे. सगळ्यात अगोदर आपण तीळ आणि शेंगदाणे छान असे खमंग भाजून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे भाजण्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे. गॅस चालू करून घेऊया. पॅनमध्ये हे तीळ टाकून देऊया. तीळ हे आपल्याला मंद गॅसवर छान असे गोल्डन कलरचे होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तीळ हे मंद गॅसवर भाजून घेतल्यामुळे चिक्की छान अशी चवदार होते, त्याच्यामुळे मंद गॅसवर तीळ भाजून घ्या आणि एकसारखे तीळ भाजले जातात. हे पहा, तुम्ही बघू शकता तिळाचा कलर चेंज होत आला आहे. हे भाजताना सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे तीळ एकसारखे छान असे भाजले जातील. हे पहा, तीळ आपले छान असे भाजून झाले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करून हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. पॅनमध्ये आता आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे सुद्धा आपल्याला गोल्डन कलरचे होईपर्यंत छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, शेंगदाणे आपले छान असे खमंग भाजून झाले आहेत. आता आपण गॅस बंद करून शेंगदाणे आणि तीळ थंड होण्यासाठी ठेवूया. हे पहा, तीळ आणि शेंगदाणे थंड झाले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. या भाजलेल्या तिळामधून 1 टीस्पून मी तीळ बाजूला काढून ठेवणार आहे. तिळाची वडी झाल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला हे तीळ टाकायचे आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता आपण हे तीळ मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घेऊया. पहा, तीळ बारीक करून झाले आहेत. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. हे पहा, शेंगदाणे छान असे बारीक करून झाले आहेत. आता आपण हे शेंगदाणे आणि तीळ मिक्स करून घेऊया.
आता आपण हे बारीक केलेले तीळ आणि शेंगदाणे छान असे मिक्स करून घेऊया. तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून झाले आहेत. आता आपण गूळ वितळून घेऊया. गूळ वितळून घेण्यासाठी मी गॅसवर पॅन ठेवला आहे. गॅस चालू करून घेऊया. पॅनमध्ये घेतलेले 2 टेबलस्पून साजूक तूप टाकून देऊया. तूप वितळले की याच्यामध्ये आपल्याला खिसून ठेवलेला गूळ टाकून द्यायचा आहे. हे पहा, तूप वितळले आहे. आता आपण याच्यामध्ये खिसून ठेवलेला हा गूळ टाकून देऊया. हा गूळ आपल्याला फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा पाक नाही करून घ्यायचा. गुळाचे खडे सर्व वितळेपर्यंत आपल्याला गूळ परतून घ्यायचा आहे. हे पहा, गूळ वितळत आला आहे. तुम्ही बघू शकता गुळाचे खडे पूर्ण असे वितळत आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे ही, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हे पहा, तुम्ही बघू शकता या गुळामधले जे गुळाचे खडे आहेत हे आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचे आहेत. गुळाचे खडे अजिबात याच्यामध्ये नाही राहिले पाहिजे. हे पहा, तुम्ही बघू शकता गूळ आपला पूर्णपणे वितळला गेला आहे. गुळावरती असे बुडबुडे आले की आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बुडबुडे आले आहेत आणि पूर्ण गूळ वितळला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि बारीक केलेले शेंगदाणे आणि तिळाचे मिश्रण या गुळामध्ये टाकून देऊया. ही प्रोसेस आपल्याला अगदी झटपट करायची आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. हे पहा, आपले मिश्रण छान असे मिक्स करून झाले आहे. अगदी परफेक्ट मिश्रण झाले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे एका पोळपाटावर काढून घेऊया. आता आपण या पोळपाटाला तूप लावून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे. हे मिश्रण गरम असल्यामुळे तुम्ही याला स्पॅच्युलाने स्प्रेड करून घ्या. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. किंवा तुम्ही फुलपत्राला असे तूप लावून फुलपत्राने हे पटकन असे स्प्रेड करू शकता. आता आपण हे स्पॅच्युलाने एकसारखे करून घेऊया. आता आपण हे 5 मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवूया. 5 मिनिटांनंतर याचे आपण वड्या पाडून घेणार आहोत. 5 मिनिट झाले आहेत. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊया. वड्या पाडण्यासाठी मी येथे पिझ्झा कटर घेतले आहे. याच्या साहाय्याने आपण याच्या वड्या पाडून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी वडी पडत आहे. हे मिश्रण थोडेसे 5 मिनिट कोमट झाल्यानंतरच याच्या वड्या पाडून घ्या. जर तुम्ही थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडल्या तरी व्यवस्थित पडल्या जाणार नाहीत.
वड्या पाडून झाल्या आहेत. आता याच्यावरती आपण साईडला ठेवलेले 1 टीस्पून तीळ टाकून देऊया. आता आपण हे थोडेसे प्रेस करून घेऊया, म्हणजे तीळ याला चिटकून राहतील. तुम्ही वड्या पाडायच्या अगोदर तीळ लावून घेतले तरी चालतील. हे पहा, वडीवरती तीळ लावून झाले आहेत. आता आपण हे पूर्णपणे थंड होण्यासाठी ठेवूया. वडीचे मिश्रण पूर्णपणे थंड झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी अलगद आपली वडी निघत आहे. अगदी परफेक्ट वडी झाली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्या सर्व वड्या काढून झाल्या आहेत. आता आपण या सर्व वड्या एका प्लेटमध्ये ठेवूया. हे पहा, अशा प्रकारे आपली मकर संक्रांती स्पेशल मौसूद अशी तीळ शेंगदाण्याची वडी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. अगदी झटपट होतात या वड्या. मी तुम्हाला एक वडी तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट वडी झाली आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता. या संक्रांतीला तुम्ही नक्की ही वडी तयार करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.